नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण एक्सपान्शन फॉर्म्युले विस्तार सूत्रे यामधील पुढील भाग पाहणार आहोत. काल आपण x plus a into another bracket x plus b याचा विस्तार पाहिलेला आहे. आता आज आपण ए अधिक बी कंसाचा घन, a plus b bracket cube याचा विस्तार पाहणार आहोत. ए मीन्स फर्स्ट टर्म, पहिले पद, आणि बी म्हणजे दुसरे पद. आता त्याचा विस्तार कसा आहे पहा. ए चा घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी चा वर्ग अधिक बी चा घन. ए म्हणजे पहिलं पद, बी म्हणजे दुसरं पद. हे पाठ करायचं, लक्षात ठेवायचं आहे. पहिल्या पदाचा घन, फर्स्ट टर्म क्यूब, पहिल्या पदाचा घन अधिक तीन गुणुले पहिल्या पदाचा वर्ग, first term square into b second term, दुसरे पद, अधिक तीन गुणुले पहिले पद, ए मीन्स पहिले पद, b square means second term square म्हणजे दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक बी चा घन म्हणजे दुसऱ्या पदाचा सॉरी दुसऱ्या पदाचा घन आहे, तर दुसऱ्या पदाचा घन. अशा पद्धतीने हे विस्तार सूत्र आहे आणि याचा उपयोग करून आता आपल्याला उदाहरणं सोडवायची आहेत. तर तुम्हाला मी दोन उदाहरणं सोडून देतो, तुमच्या लक्षात येईल. आता आपण हे उदाहरण पाहू, सात एक्स अधिक आठ वाय कंसाचा घन. ओके, तर याच्यामध्ये फर्स्ट टर्म आहे, पहिलं पद आहे सात एक्स आणि दुसरं पद आहे आठ वाय. चिन्ह अधिक आहे, त्याचा विषय सोडून. पहिलं पद आहे सात एक्स अधिक दुसरं पद आहे आठ वाय. आता काय आपलं नियम सूत्र आहे, पहिल्या पदाचा वर्ग, सॉरी इथं घन आहे, पहिल्या पदाचा घन. मग पहिलं पद काय आहे सात एक्स, सात एक्स कंसाचा घन अधिक, नीट अगदी साधं सोपं आहे. परत तीन गुणुले हे टोटल एक पद आहे, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे सात एक्स कंसाचा वर्ग गुणुले दुसरे पद काय आहे आठ वाय. आता हे टोटल काय झालं, एक पद झालं, अधिक ती आता पुढे काय बरं तीन गुणुले पहिले पद, पहिले पद काय आहे सात एक्स गुणुले दुसऱ्या पदाचा वर्ग आठ वाय कंसाचा वर्ग. आता हे सूत्र पाठ करायचं आहे, अधिक दुसऱ्या पदाचा घन आठ वायचा, आठ वायचा घन नाही, आठ वाय कंसाचा घन, हे टोटल एक पद आहे.
ओके, कंसाचा घन, कंसातील प्रत्येक पदाचा घन. आता सातचा घन काय आहे? सात गुणुले सात गुणुले सात, सात त्रिक एकवीस नाही, सात गुणुले सात गुणुले सात, सातचा घन आहे तीनशे त्रेचाळीस. गुणाकार करा, चालतंय. यक्षचा घन यक्ष घन अधिक तीन ला तीन, सातचा वर्ग एकोणपन्नास, यक्षचा वर्ग यक्ष वर्ग गुणुले आठ वाय जसच्या तसं, व्यवस्थित पहा. अधिक तीन ला तीन गुणुले सात यक्ष गुणुले आठचा वर्ग चौसष्ट, वायचा वर्ग वाय वर्ग अधिक आठचा घन किती आहे? पाचशे बारा. आठचा घन किती आहे? पाचशे बारा आणि वायचा घन वाय घन. आता फक्त एक पाय राहिलेला आहे, ह्यांचा गुणाकार करायचा आपल्याला. तर पहिलं पद तीनशे त्रेचाळीस आहे असं, यक्षचा घन आहे असं, अधिक आता या सगळ्याचा गुणाकार करायचा आपल्याला. तीन गुणुले एकोणपन्नास गुणुले आठ म्हणजे आठ त्रिके चोवीस, चोवीस गुणुले एकोणपन्नास ह्यांचा जर गुणाकार केला तर तो येतो अकराशे शहात्तर. पुन्हा कुणाचा गुणाकार आहे? तीन गुणुले एकोणपन्नास गुणुले आठ, लक्षात ठेवा. आणि यक्षचा वर्ग यक्ष वर्ग, वायचा वायला वाय आहे असं, ह्यात काही बदल नाही, समजलं का? आता परत याचप्रमाणे सात त्रिक एकवीस, एकवीस गुणुले चौसष्ट, एकवीस गुणुले चौसष्ट यांचा गुणाकार येतो तेराशे चव्वेचाळीस गुणाकार केल्यानंतर. आणि यक्स ला यक्स, वाय वर्गला वाय वर्ग अधिक हे पाचशे बारा वायचा घन वाय घन. तर अशा पद्धतीनं याचं हे उत्तर येत आहे. अगदी साधं सोपं आहे. कशा पद्धतीनं उदाहरण सोडवलं आहे ते फक्त व्यवस्थित पहा. पुढील उदाहरण पाहू. एकशे एकचा घन, एकशे एक, एकशे एक ची फोड कशी होणार आहे? शंभर अधिक एक कंसाचा घन. आता शंभर म्हणजे पहिलं पद, एक म्हणजे दुसरं पद. आता पहिल्या पदाचा घन, पहिल्या पदाचा घन, पहिलं पद काय आहे? शंभर, त्याचा घन अधिक तीन गुणुले पहिले पद काय आहे? शंभर गुणुले दुसरे पद काय आहे? एक, शंभरचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग गुणुले दुसरे पद अधिक तीन गुणुले पहिले पद काय आहे शंभर गुणुले दुसरे पद काय आहे एक त्याचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा घन म्हणजेच एकचा घन. ओके, शंभरचा घन, शंभरचा घन म्हणजे शंभर गुणुले शंभर गुणुले शंभर म्हणजे शंभर गुणुले शंभर गुणुले शंभर केलं किती होतं? एक वर किती शून्य येतात? सहा शून्य. नीट लक्ष द्या. ओके, अधिक तीन गुणुले शंभरचा वर्ग, शंभरचा वर्ग म्हणजे शंभर गुणुले शंभर म्हणजे किती, एक वर किती शून्य आले? चार शून्य गुणुले एक नाही म्हटलं तर चालेल. अधिक तसंच तीन गुणुले शंभर तीनशे, एकचा वर्ग एक, एकचा वर्ग एक, शंभर गुणुले तीन तीनशे, तीनशे के तीनशे अधिक एकचा घन एक. व्यवस्थित पहा. आता इथे फक्त एवढं करू आपण, एकावर सहा शून्य, एक दोन तीन चार पाच सहा अधिक तीन एके तीन, एक दोन तीन चार शून्य आहेत, एक दोन तीन चार अधिक तीनशे आणि अधिक एक. आता हे सर्वांची आपण बेरीज करू. का पहा कशी बेरीज करायची, एक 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 एक, एक अधिक शून्य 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 म्हणजे काय आलं फक्त एक आलं. आता ह्याचा विषय मिटला. शून्य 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 शून्य, हे किती आहे तीन, शून्य शून्य तीन, हे संपलं. शून्य शून्य शून्य, चार अंक झालेले आहेत. तीन शून्य तीन, इकडं सगळं संपलेलं आहे. इथं काय राहिलं फक्त दहा, म्हणजे काय आलं ह्याची, ह्याचा विस्तार किती आला दहा लाख तीस हजार तीनशे एक. अशा पद्धतीने हे आपण दुसरं उदाहरण सोडवलेलं आहे. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहू. पाच एक्स छेद वाय अधिक वाय छेद पाच एक्स कंसाचा घन. आता पहिलं पद काय आहे पाच एक्स छेद वाय आणि दुसरं पद काय आहे वाय छेद पाच एक्स. आता हे आपलं जे सूत्र आहे त्या सूत्रामध्ये आता किंमत टाकू. सूत्र आता प्रत्येक उदाहरणाला सूत्र लिहायचं आहे, सूत्र पाठ करायचं आहे. पहिल्या पदाचा घन म्हणजेच पाच एक्स छेद वाय कंसाचा घन अधिक तीन गुणुले पहिल्या पदाचा वर्ग. पहिलं पद काय आहे पाच एक्स छेद वाय कंसाचा वर्ग गुणुले दुसरे पद वाय छेद पाच एक्स अधिक तीन गुणुले पहिले पद पाच एक्स छेद वाय गुणुले दुसऱ्या पदाचा वर्ग वाय छेद पाच एक्स कंसाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा घन वाय छेद पाच एक्स कंसाचा घन. आता खालची पाहिजे कंसाचा घन कंसातील प्रत्येक पदाचा घन. पाचचा घन पाच गुणुले पाच गुणुले पाच, पाच त्रिक नाही, पाचा पाचा पंचवीस, पाचा एकशे पंचवीस, सव्वाशे. एक्सचा घन एक्स घन छेद वायचा घन वाय घन अधिक तीन गुणुले पाचचा वर्ग पंचवीस, एक्सचा वर्ग एक्स वर्ग छेद वायचा वर्ग वाय वर्ग गुणुले वाय छेद पाच एक्स अधिक तीनला तीन गुणुले पाच एक्सला पाच एक्स वायला वाय गुणुले कंसाचा वर्ग कंसातील प्रत्येक पदाचा वर्ग वायचा वर्ग वाय वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, एक्सचा वर्ग एक्स वर्ग अधिक कंसाचा घन कंसातील प्रत्येक पदाचा घन वायचा घन वाय घन, पाचचा घन एकशे पंचवीस आणि एक्सचा घन एक्स घन. आता ह्याच्यामध्ये काय काय कॅन्सल होतं ते बाहेर जातं ते पाहू. पहिलं पद आहे असंच येणार आहे, इथं वायचा भाग कुठे जात नाही, एकशे पंचवीस एक्सचा घन छेद वाय घन जसंच्या तसं. आता इकडे पहा, आता हे जे टोटल एक पद आहे, ह्या हे एक पद आहे आणि हे एक पद आहे. आता ह्याच्यामध्ये कुठं कुठं भाग जातो बघू आता आपण. इथं पहा, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस. हम्म आता पहा, एक्स वर्ग म्हणजे एक्स गुणुले एक्स, एक्स गुणुले एक्स, ओके. त्यातलं एक एक्स जाणार आपलं आणि हा एक एक्स, म्हणजे हे एक्स गेलं आणि हे दोन आहे म्हणजे आपण त्यातलं एक्स समजू आपण ते, म्हणजे एक्स गुणुले एक्स आहे त्यातलं एक गेलं आपलं ते, म्हणजे फक्त राहिलं काय तर एक्स राहिलेलं आहे. तसंच इथं वाय आहे, इथं वाय चा वर्ग म्हणजेच वाय गुणुले वाय, इथं फक्त एक आहे वाय, हे वाय आणि इथलं एक वाय म्हणजे वाय वर्ग म्हणजे हे वाय एक आहे असं समजू आपण, हे गेलं. आता त्याचप्रमाणे इकडे पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, हे एक्स वर्ग आहे, एक्स गुणुले एक्स, हे एक्स कॅन्सल, हे एक्स कॅन्सल, हे वाय एक वाय, इथं वाय वर्ग आहे, वाय वाय गुणुले वाय, ह्या वायला हे एक वाय जाणार, इथं वाय गेलं ते. आता काय काय शिल्लक राहिलं पहा, तीन गुणुले इथं काय आहे पाच, इथं आहे एक्स, छेद काय राहिलंय इथं वाय राहिलेला आहे. इथं एक्स गेलं, पाच गेलं, वाय गेलं, संपलं, इथं संपलेलं आहे. अधिक इथं काय आहे तीन गुणुले इथं पाचचा भाग बसलाय, वायचा भाग बसला, एक्स बसला, फक्त काय राहिलं इथं शिल्लक वाय, छेद खाली काय राहिलं पहा पाच आणि हे एक्स, पाच एक्स अधिक पुढचं आहे असं वायचा घन छेद एकशे पंचवीस एक्सचा घन. आता ह्यांचा फक्त गुणाकार करू, झालं उत्तर आपलं. मग म्हणजेच एकशे पंचवीस एक्सचा घन छेद वाय घन अधिक ह्याचा छेद नाही म्हणजे एक, पाच त्रिके पंधरा एक्स छेद वाय अधिक तीन गुणिले वाय तीन वाय छेद ह्याचा छेद नाही म्हणजे एक, पाच एक्स एक आहे पाच एक्स आणि अधिक पुढचं पद आहे असं वायचा घन छेद वन टू फाईव्ह एक्सचा घन एक्स क्यूब. तर अशा पद्धतीनं हे आपण उदाहरण पाहिलेलं आहे. तर याचा अभ्यास करून सराव संच पाच पॉईंट दोन व्यवस्थित सोडवणे. धन्यवाद.